मराठा समाजासमोर असं कुठलं का आव्हान नाही आणि कारण का माझ्या मत उभा राहिले कारण आम्ही ना महायुतीला निघू लागलं ना मागे कसा आपला अजेंडा स्पष्ट आहे एवढे वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा सुद्धा खूप मोठा विषय तो सगळ्या शिवारीचा अंबोल पाहिजे बाजून असतो मराठा आणि कुंडी एका ज्या कायद्यात बाजून असतो याला समाजानं सहकार्य करायचं आपल्या लक्षात जे गोष्ट असली पाहिजे मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस काकतीनं काम करायचं आणि मराठा समाजाला शेरा कळायला मराठा समाज बरोबर करतो उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत सत्तार करतायत वंचितचे उमेदवार

भाजपचा येतोय शिवसेनेचा येतोय राष्ट्रवादीचा येतो काँग्रेसचा महाविकास आघाडीचा येतोय मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा मग तो कोणी मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच ते सत्तार आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी तो ताके ताके। अरे पण दादा पहिला सारखं राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाही मी घेऊन तर मराठी गाव घेऊन द्यायचं मीच घेऊन देत नाही संबंधच नाही कोणाचा आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो मग ते विशेष कट पासष्ट वर्ष त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला आणि हे पंधरा वर्ष येईन येबर आणलं आमचा आत्ता ते नि होतं ते सोळा टक्के घातलं पहिले त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखे दोघं पण म्हणजे दोघं आमच्या आमच्या

त्यांचे दौरे पडले तुम्ही काय दौरे टाकणार नाही त्यांचे पण हे खरं आहे मोदी साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्यात कधी गरज नाही पडली दुसरी गोष्ट ते त्यांचं चिन्ह सोडून माझ्या थोडं तोंडात लाल त्यामुळे त्रास होतो बोला त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आला त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली विद्यांचं चिन्ह सोडून त्याला दुसऱ्या चिन्हाची प्रचार जायची वेळ आली याचबरोबर मोदी साहेबांना आणखीन एक यांच्यामुळं बघायची वेळ आली म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळं मोदी साहेबांवर एवढी बीतली बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्ठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात देऊन महाराष्ट्रात पाच टप्प्यात टाकली आणि पाच टप्प्यात त्यांना मोदी साहेबांना चालायचे एवढे हाल मोदी साहेबांचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले मी म्हणलो होतं मराठ्याला खेडू नका मी म्हणलो होतो मराठ्याला खेळू नका ती चूक त्यांच्या स्थानिक नेते करते आत्ता आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांवर होती जे लेकर आरक्षण मागते जे कष्टकरी माझे मायबाप येईल त्यांना वाटतं माझं लेकर कलेक्टर व्हावं डॉक्टर व्हावं आय ए एस आय पी एस दर्जाचे अधिकारी व्हावं ते मायबाप माझं आरक्षण मागतो त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचं त्यांच्यावर गुन्हे दाखल के काही नसताना एमपीडी सारखे गुली महिलांवरती गुली, सामान्य माझ्या गोरगरी मराठ्यावर गुन्हे आरक्षण असून दिलं नाही ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदी साहेबांना गोवा दिल्ली राजस्थान सुरत म्हणजे गुजरात सुद्धा आहे पुढच्या महिन्यात थोडं माझ्या जनतेच आहे मोदीजींनी सगळे असं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल एस सी एसटी आरक्षण असेल हे सगळे आरक्षण करून अल्पसंख्याकांना देण्याचे काँग्रेस काँग्रेसचा गाठ आहे आपण आरक्षणाचा अभ्यास करताय असं वाटतंय कुठेतरी की काँग्रेस भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण करून फक्त अल्पसंख्यांकांना देते की मोदी फक्त वेगळं राजकारण करताय नाही आता ते काँग्रेसवर बोलले असल्यामुळे मी काय बोलणार नाही कारण मी काय काँग्रेसचा प्रवक्ता पण आमचा मात्र काडी लावली ती दोघांनी आमची चांगली काडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली यांच्या तितका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या या मराठा दिवसामुळे मोदी अशी की मोदी महाराष्ट्रात पडता येणार इथंच मराठा जिंकल्याला मी खरं सांगतोय मराठ्यांची एकजूट इथं जिंकली भीती <सण> निर्माण झाली

तीनशे चारशे पोरांचे पण झाले हे मी वाया दोघ माझा फक्त आपल्या माध्यमातून एवढंच बोली साहेला सांगेल तुमचे जे भाजपाचे करते काही नेते याला थोडी समज दिली तर बरं होईल नाही दिलं तर तो तर होणारच दिली तर बरं होईल द्वेष खूप भरलाय त्यांचा ठास मराठ्यांविषयी आणि बाराबोलुतेदारांविषयी धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी मागच्या गाणे वाचत होते बाग पंचवी जिल्ह्यात काय गाणं होतं काहीतरी वादा भूलग असं काहीतरी गाणं लावलं होतं बाबा त्यांनाही सांगितलं होतं वादा केलता किंवा धनगराला आरक्षण देतो मराठी देतो आम्हा दोबा ते कसा कार्यक्रम त्याला मोदी साहेबांनी सांगावं दुसऱ्या सोळा मनाला त्यांचे फि होणार नाही जर असोडतच नाही सोडतच नाही माझा राजकारण मार्ग नाही मला राजकारण करायचं नाही पण सगळे स्वरी अंबलबाज येऊन या आणि कुंडली एका कायदा जर पाणी जातात संपर्क नाही त्याला सहा जून चार दोनशे अठ्ठ्याऐंशी ला आम्ही येत आणि मैदानात मी स्वतः असणार राजकारणात मी पण मी देणार समाज बनवणार आहे आणि त्यात मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे दलित समाज आहे बारा बोलू आहेत लिंगायत समाज आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आणि एवढे बी होते यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून आता त्यांचीच भजी झाली मी काय करू भाऊ माझा समाज सोलापूर मराठा समाज सोलापूर नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी याच्यात नाहीये ही समाजाच्या खांद्यावरती आहे तुमच्या लेकरा डोळ्यासमोर ठेवा आणि आरंगिंग डोळ्यासमोर ठेवा जो सगळ्या सोयारीच्या अंबलबाजावण्याची बाजून मराठा आणि कुंडी यात बाजून असं त्याला सहकार्य करा पण उभा राहण्यापेक्षा खूप मोठा विजय यावेळेस असं पाडा त्याच्या पाच पिढ्या तरी पुरसा कधीच उभा नाही राहिला पाहिजे पाडा मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे याच्यात नाहीच दिलं आम्ही कधीच म्हणलो नाही याला मदत या करा त्याला करा पंचायत पक्षाला करा अपक्ष सुद्धा आम्ही दिला नाही आमचा पाठिंबा पण कोण आला पण जर दिलं नाही तर मात्र विधानसभेला आम्ही मैदान नाही मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजप मध्ये आहेत काही काँग्रेस मध्ये त्यांना काय सांगाल तिथे कीड लागले ना आम्हाला गोरगरीबाला आम्हाला गोरगरीबा आमच्या कल्याण त्यांच्या मुलं ही कीड लागलेली आहे ना तिला दुका आम्ही उघडे पडायला लागले आता ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली आम्हाला नेमके चेहरे दिसले कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे या दीड महिन्यात कुंकट पळालाय जातीच्या पाय ठाकायला पळाला का जातीच्या काम करायला पळाला का नेत्याच्या पॉकेट घेऊन तो जातीला बाप मानतो काही नेत्यालाच बाप म्हणतोय उघडे पडले हे आमच्यासाठी विधानसभेला चांगलं झालेले आहे आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे समाजाला कळतं कोणाला पाडायचं कोणाला घेऊन माझं माझ्या गोर गरिबाला मी हटत नाही पण भाजपाच्या मराठ्यांचा द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष देऊन मराठ्याचा द्वेष सोडून द्या म्हणा नाही तर पुढच्या काळात पुरास करून आम्ही स्वतः मैदानाही मी नाहीच ना मी नाहीच माझी स्पष्ट भूमिका मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो मी अंधारातून काड्या नाही करत याला मतदान करा त्याला काय कोणालाही करा ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा पण लेकर डोळ्यासमोर ठेवा आरक्षण डोळ्यासमोर ठेवा मताची ताकद दाखवा पाडण्यात खूप मोठा धन्यवाद चरणजे पाटील तू मागे बरोबर